नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम तोरणपट्टीचा भाग तीन पाहणार आहोत. भाग तीनमध्ये आपण शिवाय हे नाव विणणार आहोत. हे स्वस्तिक आणि श्री हे एकूण आपण एकतीस लाईनमध्ये नाव विणून घेतलेलं आहे आणि आपण हे तोरणपट्टी बावीस खांब रुंदी याची बावीस खांब आहे आणि लांबी आतापर्यंत आपले एकूण एकतीस लाईन झालेले आहेत. आता आपण लाईन बत्तीसला सुरुवात करणार आहोत. तरी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण लाईन बत्तीसला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला पाच लाईन सॉरी पाच खांब टाकून घ्यायचे आहेत. पाच खांब टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. दुसरा खांब अर्धा. तर समोरचे जे पंधरा खांब राहिलेले आहेत ते पंधराला पंधरा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन तेहतीसवी चालू झालेली आहे. तर आपण खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे जात आहोत. खालचे साईडकडून आपल्याला ह्या तीन साकळ्या तीन साकळ्या म्हणजे पहिला खांब, तर आपल्याला पाच खांब पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. पाचवा खांब अर्धा टाकून घ्यायचा आणि हा पाचवा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि समोरचे जे सोळा खांब आहेत ते सोळा खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे आहेत. सोळावा खांब अर्धा टाकून घ्यायचा. सोळावा खांब अर्धा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा. सोळ हां सतरावा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचा आणि तीन साकळ्या पण आपल्याला अर्धाच खांब टाकून घ्यायचा आहे. तीन साखळ्या. परत इथं चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि दोन खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे घालून घ्यायचे आहे. दुसरा खांब अर्धा घ्यायचा. परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे आपल्याला दोन खांब घालून घ्यायचे आहे. दुसरा खांब अर्धा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. तर पिवळ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि समोरचे जे पंधरा खांब राहिलेले आहेत ते पंधरा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आपले पंधरा खांब टाकून झालेले आहेत. आता लाईन पस्तीसावी चालू झालेली आहे आपल्या खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला आता सर्व पाच खांब पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे. पाच खांब पिवळ्या कलरनं टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. आणि समोरचे पाच खांब परत आपल्याला चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे. पाचवा खांब अर्धाच टाकून घ्यायचा आहे. परत आपल्याला पाच खांब टाकून घेतल्यानंतर अर्धा खांब टाकून घेतला, पिवळा कलर लावून घ्यायचा आणि परत दोन खांब पिवळ्या कलरनं टाकायचे. दुसरा अर्धाच टाकून घ्यायचा आणि परत चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि समोर परत पाच खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे. पाच खांब टाकून झालेले. पाचवा खांब मी अर्धाच टाकलेला आहे. आता परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे. दुसरा अर्धाच टाकून घ्यायचा आणि परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि परत दोन खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे.
परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरनं एक खांब टाकून घ्यायचा. हा जो खांब असतो ते साखळीचा आपण जो खांब बनवतो त्या खांबातून टाकून घ्यायचा असतो. परत दोन साखळ्या बनवायच्या आणि तिसरी साखळी म्हणजे आपल्याला हा अर्धाच खांब तिसरी साखळीमध्ये चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा. परत आपल्याला दोन खांब चॉकलेटी कलरमध्ये टाकून घ्यायचे. लावीन छत्तीसावी चालू झालेली आहे आपली. तर दोन खांब चॉकलेटी कलरचे टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. दोन खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. दुसरा खांब अर्धाच टाकायचा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा. चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. दुसरा खांब अर्धाच टाकायचा आणि पिवळ्या कलरचा धागा जोडायचा. पिवळ्या कलरच्या खांबाचा आपल्याला अर्धाच खांब टाकून घ्यायचा आहे. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरच्या धाग्यानं परत दोन खांब टाकून घ्यायचे. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा, सॉरी पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरनं परत एकच खांब टाकून घ्यायचा म्हणजे अर्धा. परत आपल्याला दोन खांब चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे. परत आपण पिवळ्या कलरचा धागा जोडायचा. पिवळ्या कलरनं दोन खांब टाकून घ्यायचे. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा. मैत्रिणींनो, ही लाईन थोडी अवघड आहे, त्याच्यामुळे लक्ष देऊन ऐका, ऐकूनच तुम्हाला विणावं लागणार आहे. परत दोन खांब चॉकलेटी कलरचे आणि परत हा दुसरा अर्धा घ्यायचा आणि समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत.
आता लाईन सदतीसवी तयार करणार आहोत. आता त्याच्यासाठी तीन साखळ्या तयार केलेल्या आहेत. आता परत आपले हे पिवळ्या कलरचे आपल्याला पाच खांब टाकून घ्यायचे आहेत. पाच खांब झाल्याच्या नंतर पाचवा खांब अर्धा घ्यायचा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. दुसरा खांब अर्धा. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि समोर आठ खांब आपल्याला चॉकलेटी कलरने टाकून घ्यायचे आहेत. आठवा खांब अर्धा घ्यायचा. आठवा खांब आपला अर्धा झालेला आहे. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. परत आपल्याला दोन खांब पिवळ्या कलरने टाकायचे आहेत. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेट कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. दुसरा खांब अर्धा. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि शेवटचा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे. परत दोन साखळ्या आणि तिसरी साखळी आपल्याला चॉकलेटी कलरच्या धाग्याने टाकून घ्यायची आहे. परत आपल्याला इथं दोन खांब चॉकलेटी कलरचे, परत दोन पिवळ्या कलरचे, तर पिवळ्या कलरच्या नंतर परत आपल्याला चॉकलेटी कलरनं दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. दुसरा अर्धा आणि परत समोर चे जे पंधरा खांब राहिलेले आहेत ते आपल्याला पिवळ्या कलरच्या धाग्यानं टाकून घ्यायचे आहेत. लाईन अडतीसवी चालू आहे आपली.
हे बघू शकता आपलं एवढं अक्षर तयार झालेलं आहे. आता लाईन एकोणचाळीसवी चालू आहे आपली. तर खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला पहिले तीन साखळ्या तीन साखळ्या म्हणजे पहिले खांब, पहिले पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच, सॉरी पाचवा खांब अर्धा टाकायचा आणि समोरचे जे सोळा खांब आहेत ते सोळा खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे आहेत. सोळावा खांब अर्धा टाकायचा. सोळावा खांब अर्धा झालेला आहे. आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि एक खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचा आहे. लाईन चाळीसवी चालू आहे आपली आता. तर पहिले पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. हे पहिले पाच खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता आपल्याला दोन खांब चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे आहेत. हे समोरचे जे पंधरा खांब राहिलेले आहेत ते पंधरा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. हे पंधरा खांब टाकून झालेले आहेत. हे बघू शकता आपलं सी हे अक्षर तयार झालेलं आहे. एकूण चाळीस लाईनमध्ये स्वस्तिक, श्री आणि सी अक्षर तयार झालेले आहेत. आपण आता वा हे अक्षर तयार करणार आहोत. लाईन एकेचाळीसमध्ये खालच्या साईडकडून आपल्याला वरच्या साईडकडं सात खांब पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. सातवा खांब अर्धा घ्यायचा. सात खांब पिवळ्याचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचे पण सातच खांब टाकून घ्यायचे आहेत. आपण व हे अक्षर तयार करत आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर मोठा वाटत असेल तर तुम्ही एक एक अक्षराचा व्हिडिओ टाकायचा असेल तर त्याचीही कमेंट कमेंट बॉक्समध्ये करू शकता. ते पण व्हिडिओ मी घेऊन येईल चार चॅनलवर.
एक दोन तीन चार सात. तर परत सातवा अर्धा टाकलेला आहे. परत आपल्याला हा पिवळा कलर धा धागा जोडून घ्यायचा आणि पिवळ्या कलरचा पण अर्धाच खांब घालून घ्यायचा आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आणि परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर आपले हे पाच खांब टाकून झालेले आहेत. परत आता लाईन बेचाळीसमध्ये परत आपल्याला पाच खांब पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. तर परत आपल्याला दोन खांब चॉकलेटी कलरच्या धाग्यानं जोडून तयार करून घ्यायचे आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचा आपल्याला अर्धाच खांब टाकून घ्यायचा आहे. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरच्या धाग्यानं दोन खांब टाकून घ्यायचे. दोन खांब टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरच्या धाग्यानं आपल्याला तीन खांब टाकून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तिसरा खांब अर्धा घ्यायचा. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. आणि परत राहिलेले जे खांब आहेत ते आपल्याला पिवळ्या कलरच्या धाग्याने टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन त्रेचाळीसची चालू झालेली आहे. आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला पाच खांब पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत. पाचवा खांब अर्धा घ्यायचा आणि आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. आणि चॉकलेटी कलरचे एकूण आपल्याला बारा खांब घालून घ्यायचे आहेत. बारा खांब चॉकलेटी कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत.
बघू शकता आपलं हे असं अक्षर तयार झालेलं आहे. आता परत आपल्याला लाईन चौवेचाळीसवी चालू झालेली आहे. पहिले पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पाच खांब टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. तर राहिलेले जे पंधरा खांब आहे समोर ते पंधरा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन छेचाळीसवी चालू झालेली आहे. खालच्या साईडकडून आपल्याला पाच खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण बारा खांब टाकून घ्यायचे आहेत. बारा खांब टाकून झालेले आहेत चॉकलेटी कलरचे. तर परत आपल्याला समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरच्या धाग्याने टाकून घ्यायचे आहेत. तीन चार आणि हा पाच, दोन तीन तीन. आता लाईन सत्तेचाळीसवी चालू झालेली आहे. परत आपल्याला पाच खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. आणि परत दोन खांब आपल्याला चॉकलेटी कलरने टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला समोरचे जे पंधरा खांब आहेत ते पंधरा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे जात आहोत आपण आता. तर समोरचे पंधरा खांब हे पिवळ्या कलरने टाकून घेते. हे ब बघू शकता मैत्रिणींनो, आपलं हे वाय अक्षर तयार झालेलं आहे. तर आपण ये हे अक्षर तयार करणार आहोत. हे एकूण सत्तेचाळीस लाईनमध्ये तयार झालेले आहे. अठ्ठेचाळीसवी लाईन चालू झालेली आहे. तर सात खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे. सात खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला एकूण पाच खांब टाकून घ्यायचे आहेत.
पाच खांब टाकून घेतले आणि अर्धा खांब पाचवा घेतला, त्यात पिवळा कलरचा धागा टाकून घेतलेला आहे. तर परत आपल्या समोरचे तीन खांब आहेत, ते तीन खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. तिसरा खांब अर्धा, परत आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि चॉकलेट कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. आणि परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन एकोणपन्नासवी चालू झालेली आहे. तर पहिले पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे जात होतात आपण. तर परत आपल्याला चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. सहा खांब टाकून घ्यायचे आहेत चॉकलेटी कलरचे. तीन, चार, पाच, सहा. परत आपल्याला दोन खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरने आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. आता उरलेले जे खांब आहेत ते आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. सात खांब. हे लाईन एकोणपन्नासमधले प सहा खांब सॉरी सात खांब टाकून घेतलेले आहेत आणि पन्नासमधले खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे परत आपण पिवळ्या कलरचे सात खांब टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे. दुसरा अर्धा, परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोर सहा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. सहा खांब टाकून घेतलेले आहेत. सहावा अर्धा, परत आपल्याला दोन खांब पिवळ्या कलरने टाक सॉरी चॉकलेटी कलरने टाकून घ्यायचे आहेत आणि समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत.
आता लाईन एकावन्नमध्ये वरच्या साईडकडून आता खालच्या साईडकडे पहिले पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. समोरचे जे बारा खांब आहेत ते बारा खांब आपल्याला चॉकलेटी कलरने टाकून घ्यायचे आहेत. बारा खांब चॉकलेटी कलरने टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. हे पाच खांब टाकून घेतलेले आहेत. आता लाईन बावन्न वावीमध्ये एकूण पंधरा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पंधरा खांब पंधरा खांब पिवळ्या कलरने टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा. चॉकलेट कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता हे आपलं शिवाय हे नाव तयार झालेलं आहे. आता आपण ह्या एकूण बावन्न लाईनमध्ये तयार झालेले. परत आपण हे स्पेस देण्यासाठी समोर तीन बावीस बावीस खांबाच्या तीन लाईन पिवळ्या कलरने टाकून घेणार आहोत. बघू शकता हे मी तीन लाईन बावीस बावीस खांबाच्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि हे बघू शकता आपलं नाव किती छान झालेलं आहे शिवाय. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर बी शेअर करा, सब सबस्क्राईब करा. धन्यवाद.